चला, आजच्या माहितीच्या खोलात शिरूया. आपल्याकडे बाजिंद नावाच्या एका मोठ्या कथेतील काही निवडक भाग आहेत.
हो, आणि या स्रोतांमधून आपण रायगडच्या पायथ्याशी राहणाऱ्या सखाराम नावाच्या एका माणसाच्या आयुष्यात डोकावणार आहोत.
ज्याचं शांत, समृद्ध आयुष्य एका अम, एका विचित्र घटनेमुळे पूर्णपणे हादरून जातं.
आणि या कथेचं नावच खूप सूचक आहे, नाही का?
म्हणजे?
बाजिंद.
उम्हम.
म्हणजे एखादं मोठं अनपेक्षित संकट किंवा धोका. पण हे संकट नक्की काय आहे?
म्हणजे ते एखादं जनावर आहे, कोणी शत्रू आहे?
की माणसाच्या मनातलीच भीती?
आपले स्रोत आपल्याला याच प्रश्नाच्या मुळाशी घेऊन जातात. कथेची सुरुवात जरी शांत असली तरी पृष्ठभागाखाली एक मोठं वादळ आकार घेत असतं.
तरी अगदी.
तर आज आपण या स्रोतांच्या आधारे हेच शोधणार आहोत की सखारामच्या मुलासोबत, बाळ्यासोबत जंगलात नेमकं काय घडलं?
तो दिसलेला रहस्यमय माणूस कोण होता?
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या एका घटनेमुळे रायगडसारख्या ऐतिहासिक जागेवर भीतीचं आणि गोंधळाचं वातावरण का पसरलं?
चला तर मग या कथेचे पदर उलगडूया.
सुरुवात करूया सखारामच्या जगापासून. तो तो काही सामान्य माणूस नाहीये.
नाही, अजिबात नाही. तो गावातील एक प्रतिष्ठित धनगर आहे आणि सावकारही आहे.
आपल्या स्रोतांमध्ये त्याच्या संपत्तीचा तपशील पण दिलाय.
हो, सातशे मेंढ्या, तीनशे शेळ्या, दोनशे गुरं. म्हणजे तो आर्थिकदृष्ट्या खूप मोठा माणूस आहे.
आणि त्याचं कुटुंबही मोठं आहे, त्याला दोन बायका आहेत.
राधिका आणि अंबिका.
हो, ही गोष्ट त्या काळातल्या सामाजिक प्रतिष्ठेबद्दल काय सांगते?
हा मुद्दा खूप महत्वाचा आहे. दोन बायका असणं हे त्या काळात फक्त कौटुंबिक विस्तार नव्हता.
अच्छा.
ते सखारामच्या सामाजिक आणि आर्थिक ताकदीचं प्रतीक होतं.
बरोबर.
अंबिकाला बाळकृष्ण नावाचा, ज्याला सगळे बाळ्या म्हणतात, एक मुलगा आहे. ती घर सांभाळते.
आणि राधिका?
राधिकाला मुलबाळ नाही. ती घराबाहेरची म्हणजे धनगरवाडीवरची कामं पाहते.
म्हणजे त्याचं कुटुंब एक एक सुनियोजित आर्थिक घटकासारखं काम करतंय.
अगदी, सगळं काही स्थिर आणि नियंत्रणात आहे असं वाटतं.
बरोबर. आणि हे सगळं घडतंय रायगडाच्या पायथ्याशी, जिथे नुकत्याच झालेल्या पावसानंतर निसर्ग अगदी हिरवागार झाला आहे.
हो, हे चित्र खूप शांत आणि समृद्ध वाटतं.
पण रायगडच्या परिसरातील निसर्ग जितका सुंदर आहे,
तितकाच तो धोकादायकही असू शकतो. आणि हीच गोष्ट पुढची घटना आपल्याला दाखवते.
म्हणजे ही शांतता फसवी आहे?
अगदी, कारण याच जंगलात सखारामच्या मुलाचा, बाळ्याचा सामना अशा एका गोष्टीशी होतो जी त्याच्या लहानग्या जगाला हादरवून टाकते.
तो संध्याकाळी गुरं चारून परत येत असतो.
हो, आणि तेव्हा त्याला दाट जंगलात दोन वाघ दिसतात.
काय करताना?
एक मडं खाताना.
बापरे!
साहजिकच आहे, तो घाबरतो, पळत सुटतो आणि एका फांदीत पाय अडकून पडतो.
आणि त्याच असहाय्य क्षणी त्या कथेतील सर्वात रहस्यमय पात्राची एंट्री होते.
हो, आणि त्या पात्राचं वर्णन खूपच गूढ आहे.
कसं?
तो एक काळा कब्बिन्न, उंच आणि मजबूत माणूस आहे. त्याच्या हातात काठी आहे आणि
आणि गळ्यात एक चांदीची पेटी आहे.
बरोबर. पण सगळ्यात विचित्र गोष्ट म्हणजे तो त्या घाबरलेल्या, जमिनीवर पडलेल्या बाळ्याकडे पाहून फक्त हसत उभा राहतो.
मदत करत नाही, काही बोलत नाही.
काही नाही, फक्त हसतो.
मला सर्वात जास्त आश्चर्य त्या चांदीच्या पेटीचं वाटतं. त्या काळात जंगलात फिरणाऱ्या माणसाच्या गळ्यात अशी वस्तू असणं खूपच
खूपच विचित्र आहे. या पेटीत काय असू शकतं याबद्दल स्रोतांमध्ये काही थेट संकेत नाहीत.
मग
पण ही पेटी त्या माणसाच्या गूढतेत भर घालते. ती त्याच्या वेगळेपणाची खूण आहे.
म्हणजे तो कुणी सामान्य गुराखी किंवा वाटसरू नाही.
नाही, ती पेटी कदाचित त्याच्या अधिकाराचं किंवा कोणत्या तरी वेगळ्या शक्तीचं प्रतीक असू शकते. आणि त्याचं हसणं ते क्रूरतेचं आहे की निर्विकारपणाचं हेच कळत नाही.
आणि यामुळेच वाघाच्या वास्तविक धोक्यापेक्षा या अज्ञात माणसाचा धोका जास्त मोठा वाटू लागतो.
अगदी. आणि या घटनेचे पडसाद लगेच उमटतात.
कसा? तो वाघ वस्तीपर्यंत पोचतो, बरोबर?
हो, गावात आरडाओरडा होतो. घाबरलेला बाळ्या घरी येतो आणि घडलेला प्रकार आईला सांगतो.
आणि गोष्ट सांगता सांगता त्याला तो अनोळखी माणूस आठवतो.
हो.
पण एक वडील म्हणून सखारामची पहिली प्रतिक्रिया भीतीची असायला हवी होती. तो लगेच कारस्थानाचा विचार का करू लागतो?
इथेच सखारामचं पात्र उलगडतं. तो केवळ एक वडील नाहीये.
तो एक सावकार आहे, एक नेता आहे.
बरोबर. त्याची विचार करण्याची पद्धत भावनिक नाही तर व्यवहारी आहे. त्याला प्रश्न पडतो की निर्जन दरीत जिथे फक्त त्याचेच मेंढपाळ जातात तिथे दुसरा माणूस कसा आला?
आणि तो आडवाटेने का आला?
अगदी. त्याला लगेच जाणवतं की हे फक्त वाघाचं येणं नाही, तर कुणीतरी मुद्दामहून दबा धरून बसलं होतं.
त्याच्यासाठी हा त्याच्या मालमत्तेवर आणि अधिकारावर केलेला हल्ला आहे.
हो, आणि याच संशयामुळे तो एक मोठा निर्णय घेतो.
तो गावाला एकत्र बोलावतो
आणि जाहीर करतो की या प्रकरणाचा न्याय आपण रायगडावर जाऊन लावू.
पण तो रायगडाकडे न्यायाचं केंद्र म्हणून का पाहतो त्या काळात तर?
कारण त्या काळात महाराजांच्या निधनानंतर राजकीय अस्थिरता होती. सामान्य माणसासाठी न्याय मिळवण्याचं कोणतंही एक निश्चित ठिकाण नव्हतं.
अच्छा.
अशावेळी लोक प्रतीकांकडे पाहतात. सखारामसाठी रायगड हे फक्त एक ठिकाण नाही.
तर ते शिवाजी महाराजांच्या न्यायव्यवस्थेचं प्रतीक आहे.
बरोबर. त्याला तो राज्याभिषेकाचा दिवस आठवतो जेव्हा महाराज रयतेचे मोठे राजे झाले होते. तो त्या इतिहासाकडे आशेने पाहतोय.
कारण वर्तमानात त्याला तसा न्याय मिळत नाहीये.
खरंय. म्हणजे तो एका हरवलेल्या न्यायाच्या शोधात गडावर निघालाय.
आणि तो एकटा नाही.
नाही, त्याचे बालपणीचे मित्र मल्हारी, सर्जा आणि नारायण त्याच्या पाठीशी उभे राहतात.
ही मैत्री त्या काळातल्या सामाजिक बांधिलकीबद्दल काय दर्शवते?
ही मैत्री म्हणजे सखारामच्या नेतृत्वाला मिळालेली सामाजिक मान्यता आहे. स्रोतांमध्ये म्हटले की ते तिघही अगदी मजबूत आणि एका विचाराचे होते.
संकटकाळात माणसं एकत्र येतात.
हो, पण इथे ते फक्त भावनिक आधारासाठी एकत्र येत नाहीत, तर एका ठोस कृतीसाठी एकत्र येतात. सखाराम नेता आहे, पण त्याची ताकद
त्याच्या मित्रांच्या साथीमध्ये आहे.
हो.
तर सखाराम न्यायाच्या आणि इतिहासाच्या आशेने गडावर पोहोचतो.
पण तिथे त्याला जे दिसतं ते त्याच्या कल्पनेपेक्षा खूप वेगळं आहे.
खूपच वेगळं. तिथे न्यायाऐवजी भीती आणि गोंधळ पसरलेला आहे.
म्हणजे काय झालंय तिथे?
गडावर हजारो लोक जमले आहेत. इतकी गर्दी झाली आहे की तिथलं पाणी दूषित झालं आहे.
अरे रे!
ज्या रायगडाला तो न्यायाचं आणि शिस्तीचं प्रतीक मानत होता, तिथेच आता अराजक सदृश्य परिस्थिती आहे.
इतिहासाची भव्यता आणि वर्तमानाची ही विदारक स्थिती यातील तफावत खूप मोठी आहे.
हो, आणि याच तणावपूर्ण वातावरणात ती घटना घडते.
एक भयंकर किंकाळी.
हो, स्रोतांमध्ये तिचं वर्णन आकाश पाताळ भेदणारी जीवघेणी किंकाळी असं केलं आहे.
सगळ्यांना वाटतं की कोणीतरी कड्यावरून खाली पडलंय.
ती किंकाळी अम, ती फक्त एक आवाज नाहीये.
मग काय आहे?
ती त्या संपूर्ण वातावरणात पसरलेल्या भीतीचा आणि असहाय्यतेचा स्फोट आहे. हजारो लोक असूनही प्रत्येकजण एकटा आणि घाबरलेला आहे.
आणि वरून ते दूषित पाणी.
हो, दूषित पाणी हे शारीरिक आजाराचं प्रतीक आहे. तर ही किंकाळी?
मानसिक दहशतीचं.
अगदी. आणि इथेच एक मनारिक प्रश्न उभा राहतो.
कोणता?
गावात वाघ आला आहे, जो एक वास्तविक धोका आहे, पण लोकांची भीती लगेच भूताच्या अंधश्रद्धेशी जोडली जाते.
हो, स्रोतामध्ये उल्लेख आहे की गावात अनेक वर्षांपासून एका भूताची भीती होती. ही किंकाळी ऐकल्यावर लोकांना ती भीती खरी वाटू लागते.
असं का होतं की जेव्हा संकट मोठं असतं तेव्हा लोक तर्क सोडून अंधश्रद्धेकडे झुकतात?
कारण कदाचित अंधश्रद्धा त्या अनामिक भीतीला एक नाव आणि रूप देते.
बरोबर. वाघ किंवा अनोळखी माणूस हे शत्रू आहेत ज्यांचा सामना करता येतो, पण भूत?
ही एक अशी शक्ती आहे ज्यापुढे माणूस हतबल होतो.
अगदी. जेव्हा लोकांना वाटतं की परिस्थिती त्यांच्या नियंत्रणाबाहेर आहे, तेव्हा ते अशा अज्ञात शक्तींवर विश्वास ठेवू लागतात. ती किंकाळी त्या भूताच्या अस्तित्वाला एक प्रकारचा पुरावा देते.
आणि ह्या गोंधळात, ह्या भीतीदायक वातावरणात सखाराम पुन्हा एकदा नेतृत्व करताना दिसतो.
हो, तो घाबरत नाही.
उलट तो आपल्या मित्रांना धीर देतो आणि एक मार्ग काढतो.
इथे त्याचा व्यवहारीपणा पुन्हा दिसतो. तो म्हणतो, ही असली मेलेली मढी किती दिवस बघणार आपण, जरा धीर धरून ते मढ बघूया.
म्हणजे तो भीतीला सामोरं जाण्याचं ठरवतो.
हो, पण त्याचवेळी तो लोकांच्या भावनांचाही विचार करतो. तो फक्त तर्कावर अवलंबून राहत नाही.
मग तो काय करतो?
तो एक असा उपाय सुचवतो जो तर्क आणि श्रद्धा या दोन्हींना जोडतो.
तो म्हणतो, आपण खंडोबाच्या देवळात धान्याचा भंडारा लावूया.
हो, खंडोबा हे त्या काळातलं एक जागृत दैवत होतं. तो देवावर साकळं घालून लोकांच्या मनात विश्वास निर्माण करतो.
आणि त्यांना सांगतो की राजाचा माणूस नक्की येईल आणि संकट दूर होईल.
बरोबर. म्हणजे एका बाजूला तो स्वतः कृती करायला तयार आहे ते मढ शोधायला.
आणि दुसऱ्या बाजूला तो दैवी शक्तीचा आधार घेऊन समाजाला एकत्र बांधून ठेवतो.
हे एका खऱ्या नेत्याचं लक्षण आहे.
आणि मग ते चौघे मित्र हातात कुऱ्हाड, टिकाव, फावडे घेऊन
त्या पावसाळी वातावरणात कड्याच्या दिशेने, त्या किंकाळीच्या उगमाच्या दिशेने निघतात.
हा प्रवास आता फक्त एक मृतदेह शोधण्याचा राहिलेला नाहीये.
अजिबात नाही. हा प्रवास त्या बाजिंजा, त्या संकटाचा सामना करण्याचा प्रवास आहे.
ते चिंचवेलाच्या घनदाट जंगलाच्या दिशेने निघाले आहेत.
हो, पावसाची रिमझिम सुरू आहे, वाट निसरडी आहे, प्रत्येक पाऊल धोकादायक आहे.
आणि त्यांच्यासमोर अनेक प्रश्न आहेत.
हो, ती किंकाळी कोणाची होती? तिथे खरंच कोणी पडलं आहे की हा त्या भूताचाच प्रकार आहे?
किंवा किंवा याचा संबंध बाळ्याला दिसलेल्या त्या चांदीच्या पेटीवाल्या माणसाशी आहे.
हा सुद्धा एक मोठा प्रश्न आहे.
तर सखारामच्या शांत आयुष्यातून सुरू झालेला हा प्रवास एका गूढ आणि भीतीदायक वळणावर येऊन थांबला आहे.
हो, एका बाजूला वाघाचा हल्ला आणि जंगलातील तो रहस्यमय माणूस.
तर दुसऱ्या बाजूला रायगडावर पसरलेला गोंधळ आणि कड्यावरून आलेली ती अज्ञात किंकाळी,
आणि या सगळ्यावर कळस म्हणजे गावात वर्षानुवर्ष पसरलेली भूताची अंधश्रद्धा.
जी या घटनांमुळे आणखी गडद झालीय.
सखाराम आणि त्याचे मित्र या सगळ्या प्रश्नांची उत्तरं शोधण्यासाठी निघाले आहेत. त्यांच्या हातात शस्त्र आहेत आणि मनात पण ते ज्या उत्तराचा शोधात आहेत ते त्यांना मिळेल का?
श्रद्धा आहे. हाच तर प्रश्न आहे.
ही कथा आपल्याला एका विचारावर सोडून जाते. जेव्हा रायगडासारखी जागा, जी एकेकाळी शौर्याचं, न्यायाचं आणि शिस्तीचं प्रतीक होती,
ही जागा भीतीचं आणि अराजकतेचं केंद्र बनते.
तेव्हा तिथल्या लोकांच्या मनात काय उलथापालथ होत असेल?
आणि हाच कथेचा गाभा आहे. सखाराम आणि त्याचे मित्र ज्या बाजिंदाचा सामना करत आहेत, त्याचं खरं स्वरूप काय असेल?
ते एखादं नैसर्गिक संकट आहे
कोणी लपलेला मानवी शत्रू आहे?
की त्यांच्याच मनात अनेक वर्षांपासून दडलेली एखादी सामूहिक भीती आहे, जी आता या घटनांच्या रूपाने बाहेर पडत आहे? याचं उत्तर कदाचित त्यांच्या त्या धोकादायक प्रवासात दडलेलं आहे.